नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजार भाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात जास्त दर मिळत आहेत. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती अकोला, 1559 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 6125, सर्वसाधारण 7580 तर कमाल 7600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती बाजार समिती 957 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 6800, सर्वसाधारण 7000 तर कमाल 7200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मलकापूर बाजार समिती 485 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 6700, सर्वसाधारण 7060 तर कमाल 7330 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती प्रतलाल 126 क्विंटलची आवक, किमान दर 6850, सर्वसाधारण 6917 तर कमाल 7100 रुपये प्रति क्विंटल. पाथर्डी बाजार समिती प्रत नंबर 1 105 क्विंटलची आवक, किमान दर 7000, सर्वसाधारण 7150 तर कमाल 7300 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती प्रत पांढरा 543 क्विंटलची आवक, किमान दर 6500, सर्वसाधारण 7000 तर कमाल 7100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मुरुम बाजार समिती प्रत गज्जर 121 क्विंटलची आवक, किमान दर 6601, सर्वसाधारण 6933 तर कमाल 7099 रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा 55 क्विंटलची आवक, प्रत पांढरा, किमान दर 6000, सर्वसाधारण 6600 तर कमाल 6800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती पाचोरा प्रत पांढरा 75 क्विंटलची आवक, किमान दर 5540, सर्वसाधारण 6000 तर कमाल 6500 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे तूर बाजार भाव व असा हे आजचा व्हिडिओ. रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजार भाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन वापरा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.